माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून आयुष्यमान भारत कार्ड व नवमतदार नोंदणी अभियानाचे आयोजन ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 29 फेब्रुवारी रोजी सकाळी 12 वाजता गेंदालाल मिल परिसर, लक्ष्मीनगर येथे आयोजित करण्यात आले असून आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून जवळपास 5 लाखापर्यंतचे उपचार हे गरजवंतांना करता येणार असून मोफत आयुष्यमान भारत कार्ड व मतदान नोंदणी अभियानाचे आयोजन या प्रसंगी माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून या प्रसंगी गेंदालाल मिल परिसर व लक्ष्मीनगर येथे करण्यात आले होते. या या कार्यक्रमाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सराफ लुंकड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी उपमहापौर सुनील खडके, मुकुंद मेटकर, मनोज काळे, राजू मराठे, राहुल वाघ, संजय शिंपी, मनोज तिवारी, राजू महाजन, साईदभाई, अमित काळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
मोफत आयुष्यमान कार्ड आणि नवीन मतदार कार्ड नोंदणी अभियान हे मोदीजींचं जे स्वप्न आहे, प्रत्येक घरात पोहोचायला पाहिजे, त्या स्वप्नाला सुनील भाऊ खडके, गिरीशभाऊ महाजनांच्या मार्गदर्शनाखाली सुनील भाऊ खडके जळगाव शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी, जळगाव शहर संपल्यानंतर सुनील भाऊचं प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक गावी, हे एक खूप चांगली गोष्ट आहे. लोकांना मतदार नोंदणीसाठी खूप फिरावं लागतं, आयुष्यमान भारत कार्डसाठी खूप फिरावं लागतं. ते काम घरबसल्या सोपं करून टाकलेलं आहे भाऊंनी. सुनील भाऊ, आपण खूप चांगलं काम भारतीय जनता पार्टीसाठी, पक्षासाठी करताय. आपलं खूप मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
आपल्या देशातील प्रत्येक गरीब नागरिक हा विनामूल्य औषधोपचाराच्या याच्यात आला पाहिजे, सदनेमध्ये आला पाहिजे, ही भूमिका मोदीजींनी संपूर्ण देशामध्ये राबवली. तीच भूमिका घेऊन आपल्या राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस, जिल्ह्याचे नेते गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली जळगाव शहराचे माजी उपमहापौर सुनीलभाऊ खडके यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या या सगळ्या स्लम एरियामध्ये जिथे गोरगरीब वस्ती असते की ज्यांना औषधोपचार पुरेसा मिळत नाही आणि पैसा भरपूर लागतो, अशा नागरिकांसाठी ही कार्ड योजना, आयुष्यमान भारत कार्ड योजना, इथे आपाप प्रत्येकाच्या दाराशी जाऊन हे कार्ड उपलब्ध करून देण्याची योजना सुनील भाऊ खडके यांच्या माध्यमातून राबवली जाते आहे. आणि त्याचबरोबर नवमतदार नोंदणीचं अभियानसुद्धा या मंडपामध्ये सुरू आहे. एक चांगला उपक्रम मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून हा सगळ्या समाजाला सोबत घेऊन सबका साथ सबका विकास या नेतृत्वाखाली आणि या उद्घोषाप्रमाणे भारतीय जनता पक्षाचं कार्य चालू आहे आणि हेच कार्य सुनील भाऊ पुढे नेत आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.